तर नमस्कार सगळ्यांना. आता बघा आमच्या हादग्याच्या झाडाला शेंगा लय लागले त्या. आता शेंगा आम्ही काढून त्याची भाजी करणार. अजून थोड्या थोड्या कवळ्या येत्या बघा, काय गेलं डोळ्यात, थोड्या कवळ्या येत्या बघा. आता अजून थोड्या जरा मोठ्या मोठ्या झाल्या का बघा, एवढ्या एवढ्या आहेत त्या. ही असले शेंगा कुणा कुणाला आवडते हादग्याच्या शेंगाची भाजी. हादग्याच्या फुलाची भाजी खाऊ खाऊ वैताग आला, आता शेंगाची खायची होय. तर कुणा कुणाला आवडते सांगा कमेंट करून. आणि मला ह्या व्हिडिओतनं एवढं सांगायचं आहे बरं का की नवऱ्याला म्हणलं पुष्पा पिक्चर आलाय, Pushapa 2, पुष्पा धावला बरं का तवा आलता तवा, आणि आता Pushapa 2 धावायला नेच नाही तर किती वैताग आला बाया ती चला चला म्हणून. का तर म्हण गर्दी लय आहे. आमच्या मोहोळमध्ये एकच थिएटर आहे व, थिएटरच नाही दुसरं. मग गेलो का मग सोलापूरला जावं लागते, मग सोलापूरला असते डेंजरमध्ये गर्दी वाहनांची, मग तेवढ्या पिक्चरसाठी सोलापूरला जावं लागते, काय तर दुसरं काम काढून जावं लागते मग सोलापूरला जायचं म्हणलं. मग मोहोळाला चला म्हणलं तर म्हणते तर मोहोळात पण गर्दीच आहे. आता गेल तर दोनदा तीनदा थिएटरमध्ये, तर तिथं तिकीट काढायला चान्सच नाही, आधीच बुक झाली ती. आता किती वेळा मागं लागावं, जाऊ दे बाई, बघायलाच भेटल्या नाही Pushapa 2. तुम्ही बघितलं का Pushapa 2? आमच्या नवऱ्यानं तर काय नेलं नाही बघा बघायला. तुम्ही गेला असला तर सांगा कसा आहे पिक्चर, चांगला आहे का, कोणाकोणाला आवडला. आता गाणे हे तर चांगले येते बाबा, धुतड तुतड धुतड तुतड पुष्पातले गाणं आहे ते गे, काय काय फिलिंग्स फिलिंग्स करून आहे की. तर सांगा कुणाकुणाला आवडल्या शेंगा खाल्ल्या असल्या तर. लय भारी भाजी लागते बघा, आमच्या आत्या करते त्या, मी काय केलेली चांगली लागत नाही, शेवटी सासूबाईनं केलेलं चांगलं लागत असते. फुलं पण लय आले ते आणि शेंगा पण लय आले ते. आता हो का शेंगाच आहे त्या सगळीकडं, फुलातनं शेंग येते वाटतं. हां बारीक बारीक आहे ते आता, परत मोठ्या झाल्यावर सगळं काढून मस्तपैकी भाजी पण केलेली दाखवते बरं का तुम्हाला. चला आता काय ऊन लय लागायला लागले मागं. आज एक जणाच्यात मला सवाशीण म्हणून सांगितले, म्हणून छान अशी साडी घालून तयार झाली बघा. तर चला इथं औदुंबर पण आलंय, औदुंबर नाही काय आहे, अंजीर, अंजीर बघा इथं आहे बघा अंजीर दोन आले ती. आणि इलायचीचं झाड पण छान आलंय आमचं.
आम्ही वांग्याची झाडं लावली होती का आधी, त्याचं काय झालं, आधी वांगी खाल्ली दोन चारदा, मग त्याचा झाडा संपला का आम्ही काय केलं, झाडं कट करून टाकली. आता फिरशे नवीन पालवी फुटली बघा, कसली भारी झाली ती वांगी. काय तिथं ही सगळी वांग्याची झाड आहे ती, तिथं पण नवीन पालवी फुटली. आता फिरशे वांगी लागा लागली त्याला, खत ही टाकून फिरशे झाडाची नवीन झाडं केली त्याची, म्हणजे जुन्या झाडाचीच नवीन झाडं करून टाकली. त्याची दे काय म्हणते ती बरं, मुळा मुळा तशाच होत्या, फक्त आम्ही फांद्या फांद्या कट केल्या त्या, त्याचंच रिटर्न रोप तयार झालं आणि आता त्याला फुलं लागायला लागले ती. तर गार्डन तर आमचं एकच नंबर झाले, सगळ्यांना आवडतंय, मला पण आवडतंय, त्यात काय विषय नाही. आमची कमान बघितली का तुम्ही, कसली भारी झाली आणि त्याला हो गुलाबी गुलाबी फुलं पण लागले ते. बा दाखवते तुम्हाला, हो का माझ्या मागं हे का कसली भारी कमान झाली. असा फोटो एक नंबर निघतंय का नाही, छान छान अशी साडी घालून. तर कोणाकोणाला आवडली कमान पण सांगा. बघा गेटच्या बरोबर वरी आम्ही ते लोखंडाचं हे असते का सळई, ती अशी वाकवून त्याला गोल केलं आणि तिथं लावलं होतं, त्याला तसा आकार भेटला. आता हे वरी थोड्या थोड्या फांद्या निघाले ते का, त्याला बांधावं लागते. आधी पण लय वेळा बांधले, ती जसं मोठं होईल तसं बांधावं लागते. तर चला इथंच आपला व्हिडिओ, टाटा बाय बाय.